ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल अजित पवार यांचे मोठे वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे वादात सापडले असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विचारलं असता त्यांनी रोखठोकपणे वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणाले अजित पवार.
दादा, कृषी मंत्र्यांबाबत तुमची भूमिका काय दादा? कारण की कृषी मंत्र्यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. विरोधक म्हणतात की कृषी मंत्र्यांनी अखेर राजीनामाच द्यावा म्हणून.
त्या संदर्भात मला जी माहिती मिळाली ते सभागृहाच्या आतमध्ये घडलेलं आहे. तुम्हालाही माहिती आहे पत्रकार मित्रांनो, विधिमंडळाचं जो एरिया आहे तो राम शिंदे साहेब आणि राहुल नार्वेकरजी या दोघांच्या अखत्यारीमध्ये येत असतो. त्यांनी पण त्याच्याबद्दलची चौकशी लावलेली आहे अशी माझी माहिती आहे की नक्की तिथं काय झालं आहे. कारण त्यांची एक माहिती मी घेतली तर त्यात असं मला अजून ते समक्ष मला भेटलेले नाही. काल मी दुपारी इथं पोहोचलो. दुपारनंतर बाकीचे माझे मीटिंग मी देवगिरीला घेत होतो आणि आज मात्र मी सकाळपासून इथं आहे. आज खरं तर दिल्लीमध्ये पण एक महत्त्वाचा कार्यक्रम होता. मुख्यमंत्र्यांनी दोन्ही मुख्यमंत्र्यांना बोलवलेलं होतं, परंतु मुख्यमंत्री काल पंढरपूरचा कार्यक्रम करून डायरेक्ट दिल्लीला रवाना झाले. आणि मी मुख्यमंत्र्यांशी रात्री बोललो की बाबा मी आज मीटिंग पण बऱ्याच लावलेल्या आहेत, तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे, ह्या मीटिंग पण महत्त्वाच्या आहेत आणि दोन नेते तिथं असल्यामुळं मी त्या कार्यक्रमाला न जाता मी इथं थांबून मीटिंग घेत होतो. त्यांनी ते काहीतरी उत्तर दिलं, म्हणजे त्यांनी प्रेस घेतली त्याच्यात की बाबा ते मी ते खेळतच नव्हतो वगैरे असं. तर त्याच्याबद्दल माझी त्यांची भेट झाली नाही. आज मी इथं होतो, आता बहुतेक त्यांची माझी सोमवारी भेट होईल. अशा प्रकारे मागे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार आल्यानंतर आम्ही सगळ्याच मंत्र्यांना सांगितलं, आम्हाला इतर पण वरिष्ठांच्या बाबतीत आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आणि प्रत्येकाने आपल्यावर राज्याची जबाबदारी आपण भान ठेवून बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, निर्णय घेतले पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्यांना सक्त सूचना देवेंद्रजींनी दिल्या, एकनाथरावजींनी दिल्या, मी पण माझ्या लोकांना सांगितलं. मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो. नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच, परंतु मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार आहे.
परंतु रोहित
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे नेहमीच वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असतात. त्यातच विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात ते विधिमंडळामध्येच मोबाईलमध्ये गेम खेळत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जात आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख अजित पवार यांना विचारला असता त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.